नमस्कार, कोकण संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल तालुक्यामध्ये शासनाची मान्यता न घेता काही संस्थांनी प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू केल्या असल्याची यादी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती पनवेल एस आर मोहिते यांनी प्रसिद्ध केली आहे. यामध्ये कोठारी इंटरनॅशनल शाळा करंजाडे ही देखील समाविष्ट होती. त्यानंतर कोकण संध्या टीमने आणि पत्रकार मित्र असोसिएशनने याचा योग्य पाठपुरावा केला. मात्र काही भुरट्यांनी हा विषय चोरण्याचा प्रयत्न केल्यानं अखेर पुन्हा शाळा व्यवस्थापकांना समक्ष भेटून याबाबत विचारणा केली तेव्हा त्यांनी सर्व कायदेशीर प्रक्रिया सुरू असलेले कागदपत्र सादर केले. त्यामुळे कोठारी इंटरनॅशनल स्कूल कोणाचीही लूट करत नाही आणि शासनाची फसवणूक देखील करत नाही असा दावा शाळा प्रशासनाने केला असून शाळेची कोणतीही माहिती न घेता बातम्या प्रसिद्ध करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं यावेळी शाळा प्रशासनाने कोकण संध्याशी बोलताना मत व्यक्त केलं. समाजात शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी अनेक संस्था स्थापन करून शाळा प्रामाणिकपणे उच्च शिक्षण देत आहे. मनसुखभाई कोठारी इंटरनॅशनल स्कूल पुणे, कोठारी स्टार्च, कोठारी इंटरनॅशनल स्कूल, इंद्रायू अकॅडमी नोएडा आणि पुणे या ठिकाणाहून त्यांनी शिक्षणाचा प्रसार सुरू केला. मात्र काही खोडशाळ लोकांकडून त्यांच्या या कार्याला जाणून बुजून विरोध करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. अशा वृत्तीच्या लोकांना रोखण्यासाठी कोठारी इंटरनॅशनल स्कूल हे मॅनेजमेंट सज्ज आहे. शाळेची बदनामी करण्याचा समाचार चांगलाच घेतला जाईल असं शाळेच्या वतीनं सांगण्यात आलं. असे गढूळ वातावरण करून पालकांच्या मनात भीती निर्माण करणाऱ्यांवर लक्ष देऊ नका. शाळेची कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं संबंधित अधिकाऱ्यांशी प्रोसिजर चालू आहे, तरीही घाबरण्याचं काही कारण नसून मुलांचे शिक्षण थांबवू नका असं कोठारी शाळेतील चेअरपर्सन यांनी सांगितलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.